सरकार तयार झालं की मी आमरण उपोषणाची तारीख जाहीर करणार म्हणून जनांगे पाटील अंतरवली सराठीमध्ये यंदा घराघरातील मराठी सामूहिकरित्या आमरण उपोषणाला बसणार आहेत राज्यभरातले मराठे आता गावागावात नाही तर एकाच ठिकाणी आमरण उपोषणाला बसणार त्यांचं सरकार तयार झालं की मी आमरण उपोषणाची तारीख जाहीर करणार आणि हे उपोषण मुंबईत सुद्धा होऊ शकतं कोणीही मुख्यमंत्री म्हणून आलं तरी मराठ्यांपेक्षा मोठं या राज्यात कोणी आहे आम्ही सज्ज आहोत महाराष्ट्रातील आरक्षणात शंभर टक्के गेल्याशिवाय मी हटत नाही आणि आरक्षण तर हे मधूनच घेणार आणि हे आमचं फायनल आहे नूतन आमदारांना मराठा आरक्षणाचा प्रश्न मांडावा लागला नाहीतर यांना मराठे रस्त्यावर फिरू देणार नाहीत ज्या गोष्टी केल्या नाहीत त्याबद्दल छाती बडवण्याची मला सवय नाही आहे मी आणि माझा समाज मैदानातच नाही आहे यावेळी दोरी मराठ्यांच्या हातात होती मालक तो होता आणि त्याला कोणाच्या दावणीला न बांधता त्यालाच मालक ठेवलं विधानसभेत मी समाजात सांगितलं होतं त्यांना जे करायचं आहे ते करा तसं त्यांनी केलं मी समाजाची फरफट होऊ दिली नाही निकाल लागल्यानंतर पुन्हा एकदा आरक्षणासाठीचा आपला जो लढा आहे त्याची पुन्हा एकदा आपण तयारी करताय आज आई भवानीचा आशीर्वाद घेतला तर विठ्ठलांचा आशीर्वाद घेणार आहात काय नेमकी ने भूमिका कशा सगळे दर्शनासाठी आलोय बाकी काय नाही असलं तर मी बोलत असतो मी लपून ठेवत नाही काय मी मला हे माहित नव्हतं मी दर्शनात चाललोय आणि इतक्या ताकदीनं समाजून बाहेर निघल म्हणून मलाही वाटलं नव्हतं कारण आम्ही सांगितलंच नव्हतं परंतु समाज आता पुन्हा एकदा पेटून उठलाय स्वतःच्या लेकराला न्याय देण्यासाठी आरक्षण आणि ते घेणार आहे सामूहिक आमरण उपोषण होणार आहे आरक्षणाचा लढा अजून संपलेला नाही एखादं सरकार अजून अस्तित्वात आलेलं नाही काळजी मुख्यमंत्री आहे याकडे कशा पद्धतीनं बघतो नाही होईल ना, ना। ते केले शुद्ध खाते इतके खाटाटोप काय काही ते येणार कुणीतरी ये येतेनच आम्ही बी येणार पुन्हा उपोषण करणार हो आम्ही सोडणार नाहीत बहुतेक अशी शक्यता आहे मुंबईतसुद्धा आमरण उपोषण होऊ शकतं मुंबईसुद्धा होऊ शकतं सामूहिक तसं फायनली आमचं ते आंतरवालीतच सामूहिक उपोषण करायचं घराघरातले मराठी हे अंतरवालीतच येणार आहेत ते सामूहिक उपोषण मुंबई सुद्धा होऊ शकतो देवेंद्र फडणवीसांनीच आरक्षणाची वाट लावली असं तुम्ही मागच्या उपोषणाच्या वेळेस म्हणतात तेच मुख्यमंत्री होण्याची शक्यता पुन्हा एकदा बसलं जाईल ते जर मुख्यमंत्री झाले तर पुन्हा आरक्षणाचा आरक्षणाची वाटचाल कशा पद्धतीने असणार आहे सगळं कोणी आलं तरी मराठ्यांपेक्षा मोठं कोणी नाही या कोणी पण येऊ दे आम्ही सज्ज येत ना कोणी पण येऊ दे आरक्षण घेणार ओबीसी दोनच पुऱ्या महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणात शंभर टक्के गेल्याशिवाय मी हटत नाही म्हणून तो सामूहिक अनुपोषण अंतरवालीला लावलं आहे आम्ही हे फायनल आहे आमचं पण मराठ्यांचा बी लय आग्रही मुंबई या मुंबईसुद्धा होऊ शकते दादा अनेक आमदार हे नूतन मराठा समाजाचे झालेले आहेत त्यांना काय नेमक्या सूचना असतील किंवा कशा पद्धतीने त्यांनी वागलं पाहिजे काय सांगा त्यांनाच नाही नुसते मराठ्यांचेच नाही तर सगळेच ओबीसीसुद्धा मराठ्यांनी निवडून दिले त्यांना सगळ्यांनाच मराठा आरक्षणाचा विषय मांडावा लागेल नसता तर मराठी फिरून देणार नाहीत कारण तुमची लेकर आता मोठे झाली तुम्ही आमदार झालात मंत्री झालात आमच्या लेकराचं काय किंवा प्रश्न घराघरातला मराठा आता विचारणार आहेत आणि आम्ही सामूहिक उपोषण करायला सज्ज झालो दादा खरंतर जसं की आपण म्हणालो की जर का आम्ही उभा केली असते तर सोपडा साफ झाला मात्र तुम्ही उभा न करता सुद्धा अनेक ठिकाणी सोपडा साफ झाल्याचं चित्र पाहायला विशेषतः सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शी माडा आणि करमाळा या ठिकाणी मोठा फटका एकंदर बसलेला पाहायला मिळाला काय नक्की चित्र असू शकतं नाही ज्या गोष्टी केल्या नाहीत त्याला छाती बडायची सोय हो मला नाही मी आणि माझा समाज मैदानातच नाही त्यामुळं दोरी पूर्ण मराठ्यांच्या हातात होती मालक तो होता त्यालाच ठेवलं कोणाच्या दावणीला मी मराठा समाजाला बांधलं नाही कारण त्या समाजाला मी मायबाप ही शब्द वापरतो मग मी जर खास त्यांचा मुलगा आहे तर मी अशी फरफट त्यांची करू शकत नव्हतो त्यांना संकटात सोडू शकत नव्हतो की त्यांना सांगितलं तुम्हाला जे करा ते करा त्यांनी केलं मी फरफट केली नाही माझा ऐकू म्हणून मी याचं काम करायला टाईमच नाही मराठा समाजाला मोकळा सोडला मराठा समाज त्यामुळे कोण पडलं कोण आलं मी मैदानातच नाहीये मग पडलं लगेच म्हणायचं आ हा मोड मी त्यात मोडत नाही मी मैदानात असतो ना आणि समीकरण जर जुळलं ना सोपडा सापच केला असतं शंभर टक्के सांगतो तुम्हाला खर तर अनेक वेळा मनोज दादा सोलापूरात येणार म्हणलं की हे चौक अनेक वेळा भरलेलं होतं मात्र आज कुठेतरी परिस्थिती वेगळी दिसते तरुणांची आणि समाजातील लोकांची संख्या कमी दिसते कुठेतरी आता न आम्ही म्हणतो दर्शनाला चालवत आणि दाखवायची का पब्लिक मग हे बघा हे निकाईच निविदित नाहीये पंढरपूरला दर्शन आणि आई तुळजा फोनचे दर्शन दोनच गोष्टी आहेत मी कधी नाही कुठं बोलतो पत्रकारात नाही बोलत बा आपलं सत्य मी नाही बोलत कधीच कारण आमच्यासाठी पत्रकार बांधवांनी एवढा जीव तोडलेला आहे या गोरगरिबाचा प्रश्न मार्गी लावा म्हणून आणि मी ते तोंड चटक्या नाही आहे तोंडापूरत आलो की गोड बोलायचं खरोखरच मराठ्याची इतकी ताकद यांनी पण लावली होती त्याच्यामुळे मी यांना खोटं बोलत नाही निवेदन करायचं मी सांगितलं बा मी फक्त दर्शनाला जाणार एवढं एवढंच सांगितलं होतं अहो भाऊ इतके आलेत की म गड्या औरवर और आता शिक्षण परेशान झालं होतं आम्ही सहा सात किलोमीटरवरती गाड्या होत्या इतके लोक आले नुसता ट्रेलर बी नाही ये आणखी येणार पुढे नुसता आरक्षण देऊ नका रूपरेषा असणार आहे कारण यापूर्वी आपण स्वतः आमरण केलं आता सामूहिक रूपरेषा काय आमरण पण घराघरातले मराठी आता अंतर्वल एका जागेवर बसणार गावागावात नाही बसणार कोणी राज्यभरातले मराठी एका जागेवर येणार मग ते दहा असले तरी बसणार एक हजार असले तरी बसणार एक लाख मराठी बसले तरी बसणार शंभर टक्के अंतर्वालित होणार आणि ते ताकतेने होणार आहे पण तारीख सरकार झाल्याशिवाय नाही पुढे पुढे ढकली देऊन पाहिले सर चाबरे येते ते लगेच पुढे पुढे ढकली देऊन ते सरकारने बनायचे लवकर ते म्हणते याला मोरुद्या आधी उपस्थित मग सरकार बनवून राष्ट्रपती राजवट लोक लय चाबरे येते त्यांची ते सरकार झालं की तारीख डिक्लेअर केलीत पण बहुतेक मुंबई सुद्धा होऊ शकतो धन्यवाद